मी दवाखान्यात गेली होती याच्यासाठी. माझा पूर्ण मी दाखवू शकत नाही तर मला आता हे जे साईड आहे ना अंदरून इकडून तर तोंडातून पूर्ण खराब झालं, पूर्ण खराब झालं माझं. असं वाटतंय मला कॅन्सर होते बा म्हणून. आता मला कॅन्सरच होईल मला. तर काही काही खरं नाही मायवालं, कॅन्सरनं मरतो मी आता. हे बघा, मग तिळाचं तेल दिलं, तोंडात टाकायचं, गरम करायचं आणि तोंडात टाकून हे करायचं, त्याला थोडा वेळ ठेवायचं डोळ्यातून आसू निघतपर्यंत. आणि ह्या गोळ्या दिल्या चोखण्यासाठी आणि ह्या गोळ्या आहे आणि हे बघा माउथवॉश हे दिलं गुळला करण्यासाठी. 2-3दा करायला सांगितलं, हे दोनदा करायला सांगितलं. याला गरम करून तोंडात पकडून ठेवायचं जोवरी आपल्या डोळ्यातून अश्रू पडत नाही तोवर. आणि एवढं सगळं औषध आहे माझ्याकडे. आणि मला तर असं वाटतं मी दाखवलं असतं, पण म्हणजे असं कॅमेरा <laughs> अंदरपर्यंत जाणार नाही. आणि पुन्हा सांगायची गोष्ट म्हणजे अशी का पूर्णच खराब झालं, जळलं आहे, कशाने जळला तर माहीत नाही. आणि पूर्ण जळलं आहे, इथून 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 पूर्ण फोडं आलं आहे मला अंदरून. आणि हे पूर्ण इथून भाग आतमधून पूर्ण काळा काळा झालेलं झालं. मला कॅन्सर होते, मरतो मी आता, वाचतच नाही मी आता. कॅन्सर होईन ना मी मरीन नाही तरी मा पोरीला काही कदर नाही माईवाली. झालं नाही, पोरीला येणार नाही, नवऱ्याला येणार नाही, कोणाला येणार? मी राहूच कशाने, मरून जातो ना मी.